काँग्रेसनं आजवर जातीनिहाय जनगणनेला विरोधच केलाय. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आजवर योग्य पद्धतीनं जातनिहाय जनगणना कधीच झालेली नाहीये. म्हणून असा महत्त्वपूर्ण निर्णय हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतला. त्याबद्दल पंतप्रधान मोदींचे अभिनंदन हे भारतीय जनता पार्टी नेरळ मंडळाच्या माध्यमातून नेरळ मुख्य बाजारपेठेमधल्या अंबिका भवन नाका इथल्या हुतात्मा हिराजी पाटील चौकामध्ये करण्यात आले. यावेळी हुतात्मा हिराजी पाटील यांना पुष्पमाळ अर्पण करून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाचा जयघोष करून भारतीय जनता पार्टीचे नेरळ मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडनं आनंद व्यक्त करत पेढे वाटपाचा कार्यक्रम सुद्धा करण्यात आलाय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उपस्थित पदाधिकाऱ्यांकडनं काँग्रेस विरोधी भूमिका मांडण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित नेरळ मंडळ अध्यक्ष नरेश मसणे, रायगड जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, माजी कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत, धनाजी गरुड, संतोष शिंगाडे, प्रकाश पेमारे, प्रज्ञेश खेडकर, बंटी कुलकर्णी, नरेंद्र कराळे, श्रद्धा कराळे हे महिला आणि त्यासोबतच महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बघितलं तर 2014 मध्ये माननीय मोदीजींचं जे सरकार स्थापन झालं, ते सरकार ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी जगभरामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे माननीय मोदीजींनी सबका साथ सबका विकास असा नारा त्यावेळेला दिला होता. पण सबका साथ आणि सबका विकास करण्यासाठी कुठल्या समाजाची, कुठल्या जातीची किती संख्या आहे, त्यांचा संख्यानिहाय आर्थिक विकास कसा झालाय, त्यांचा शैक्षणिक विकास कसा झालाय, याची माहिती घेण्यासाठी जनगणना हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता. आत्ताच आधीच्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसने सुद्धा ही जनगणना करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक योजनेमध्ये घोटाळा करण्याची सवय असलेल्या काँग्रेसने या जनगणना योजनेच्या नावाखाली 4800 कोटी रुपयाचा घोटाळा या देशामध्ये केला आणि जनगणना तर केली, पण त्याची कोणतीही आकडेवारी, ज्या समाजाला लाभ मिळावा म्हणून ती जनगणना झाली होती, अशी कोणतीही आकडेवारी प्रसिद्ध केली नाही. ते आकडे गुलदस्त्यात ठेवले आणि त्यामुळे आज खरोखर जो वंचित समाज आहे, ज्या समाजाला आरक्षणाची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे, आर्थिक आरक्षणाची गरज आहे, हा समाज वंचित राहिलेला आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीए सरकारने आज जो निर्णय केलाय हा ऐतिहासिक निर्णय असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्या युवा वर्गाला व्यवसाय करण्यासाठी असेल, शिक्षण घेण्यासाठी असेल, एक विशेष प्रकारचं आरक्षण या माध्यमातून मिळेल आणि खरोखर ज्याला गरज आहे त्यालाच हे आरक्षण प्राप्त होईल. त्यामुळे हा निर्णय घेतल्याबद्दल आम्ही नेरळ मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलो.
ज्या देशात जनगणनेचा जो मोदी सरकारने, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही स्वागत आणि जल्लोष करण्यासाठी नेरळ मंडलमधील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे एकत्र जमून फटाके फटाके वाजवून, मिठाई भरून आम्ही त्याचं स्वागत केलं आहे. आणि ब्रिटिश सरकारने 1931मध्ये ही जनगणना केली होती. त्यानंतर काँग्रेसच्या काळात पंतप्रधान मनमोहन सिंग असताना त्यांनी 2010मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक घेऊन याच्यावर विचार करू असं ठरवलं. त्यानंतर तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी याला नकार दिला आणि हा ऐतिहासिक निर्णय भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घेतला. त्यामुळे आम्ही ऐतिहासिक हा उत्सव साजरा करत आहोत. बस.